नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर, नागपूर असेल, पनवेल असेल, त्याचबरोबर सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर मार्केट, जुन्नर, नारायणगाव असेल. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. पनवेल या ठिकाणी 4500 रुपये प्रति क्विंटल, 900 रुपये कॅरेटप्रमाणे बाजारभाव आहे. तर रायगडमध्ये सुद्धा 700 ते 800 रुपयापर्यंत बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच आता टोमॅटो बाजारभावाचं गणित थोडंसं बदलताना दिसत आहे. टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ दिसत आहे. आपल्याला येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो 1000-1200 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. कारण का मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर जो काही मार्केट आहे ती आता वरती जाणार आहे. कारण शेतकऱ्यांकडे जो माल होता तो सर्व खराब झालेला आहे. लागवडी जे केलेल्या होत्या त्या खराब झालेल्या आहे, फळ गळालेलं आहे. अशा परिस्थिती येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो मार्केट कसं असणार आहे याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. कारण उरलेला जो टोमॅटो आहे यांना तरी बाजारभाव मिळणार का? दिवाळीपर्यंत 1000 रुपये कॅरेटप्रमाणे टोमॅटो जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. चला तर जाणून घ्यावे महत्त्वाचं मार्केट. नागपूर मार्केटमध्ये 590 क्विंटल अवकाळी आज 2000 ते 3600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 20 ते 36 रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाचे मार्केट मुंबई 1850 क्विंटल अवकाळी 1800 ते 3000 रुपये, 18 ते 30 रुपयापर्यंत बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर 18 ते 30 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे संगमनेर मार्केट 450 क्विंटल अवकाळी 200 रुपये ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर शहरामध्ये 2 ते 30 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पनवेल 550 क्विंटल अवकाळी 2000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल शहरामध्ये सरासरी 20 ते 45 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. सोलापूर मार्केट 240 क्विंटल अवकाळी 1500 ते 2600 रुपयापर्यंत बाजारभाव, 15 ते 26 रुपयापर्यंत सोलापूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाचे अपडेट जे आहे याच्यामध्ये आपण बघितलं रायगड 400 क्विंटल अवकाळी 2500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. रायगड शहरामध्ये सरासरी दर 25 ते 40 रुपयापर्यंत रायगड या ठिकाणचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव बघितला आपण तर यामध्ये सरासरी दर आज सर्वात जास्त बाजारभाव 4500 रुपये मिळाला आहे. पनवेल या ठिकाणी सर्वात कमी खडकी या ठिकाणी 500 ते 600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे अकलूज या ठिकाणी 13 रुपये, अमरावती 17 रुपये टॉप मार्केट रेट, चंद्रपूर 12 रुपये, हिंगणा 16 रुपये, इस्लामपूर 17 रुपये, कळमेश्वर 23 रुपये, कामठी 17 रुपये, खेड चाकण 20 रुपये प्रति किलो. त्याचबरोबर मुंबई 22 ते 24 रुपये, पनवेल 45 रुपये प्रति किलो, पुणे खडकी 6.5 रुपये, पुणे पिंपरी 15 रुपये, राहता 10 रुपये प्रति किलोप्रमाणे, श्रीरामपूर 12.5 रुपये, वाई या ठिकाणी 22 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव ॲव्हरेज बाजारभाव 16.64 रुपये आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नाशिक, सोलापूर या ठिकाणी 200 ते 800 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 1100 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी जळगाव 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रातील अहमदनगर राहता या ठिकाणी 500 ते 1500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये अकलूज 1000 ते 1500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.